नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
स्वर्गीय उमाकांत राठोड यांचं स्वप्न विजयकुमार राठोड यांनी शारदीय व्याख्यानमालेतून केले पूर्ण.
साहेबांचं स्वप्न होतं की आमच्या किसन राठोड म्हणजे आमचे आजोबा त्या गावाचे प्रमुख मुखिया होते सुरुवातीला. त्यांना सात मुलं, त्यामध्ये उमाकांत राठोड हा सगळ्यात मोठा मुलगा आणि आमचे काका बसले सगळ्यात लहान मनोज राठोड म्हणून. त्यांना वाटलं की हा गाव दारूधंदा करून भविष्यामध्ये या तांड्यातील पोरं, या तांड्यातील जी पिढी येणार आहे ही अशीच दारूधंद्यामध्ये बर्बाद होईल आणि यांचं आयुष्य असंच उद्ध्वस्त होईल. या त्या भा-, या मंदिराच्या कट्ट्यावर बसून त्यांनी विचार केला की आपण यातनं काय तर बदल केलं तर आपल्या या गावाचा जो बदनाम झाला गाव आहे, या गावाला जो लेबल लागला आहे दारूधंदा म्हणून, त्यातनं आपण बाहेर कसं पडावं, तो स्वप्न या मंदिराच्या कट्ट्यासमोर त्यांनी बसून बघितलं आणि एक संस्था उभी केली या गावामध्ये. त्या संस्थेच्या माध्यमातून आज चांगल्या चांगल्या हुद्द्यावर आमचे पोरं आहेत.
मुळेगाव तांडा येथील किसनराव मागास समाज शिक्षण प्रसारक मंडळ व उमाकांत राठोड प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने बुधवारपासून व्याख्यानमालेस प्रारंभ झाला. पहिले पुष्प लेखिका अभिनेत्री वसुंधरा शर्मा कुलकर्णी यांनी गुंफले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व के उमाकांत राठोड यांच्या प्रतिमेचे पूजन वसुंधरा कुलकर्णी व संस्थेचे अध्यक्ष व मुळेगाव तांडाचे सरपंच विजयकुमार राठोड व व्यासपीठातील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. वसुंधरा शर्मा कुलकर्णी यांचा विषय होता यस I can win. आजच्या विद्यार्थ्यांसमोरील आव्हाने व त्यातून यश कसं मिळवायचं याबद्दल उदाहरणांच्या माध्यमातून कुलकर्णी यांनी विद्यार्थ्यांना अनमोल मार्गदर्शन केले.
सर्वभूतेषु नमस्तस्यै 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 नमस्तस्यै. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, या देवी सर्वभूतेषु भक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. किसनराव मागास समाज शिक्षण प्रसारक मंडळ आणि त्याचप्रमाणे उमाकांत राठोड प्रतिष्ठान आयोजित शारदीय नवरात्र उत्सवात या ठिकाणी पहिलं पुष्प गुंफण्यासाठी मला आपण जे बोलवलेलं आहे त्याकरता मी सर्व व्यासपीठावरील मान्यवरांचं आणि माझ्यासमोर उपस्थित असलेल्या माझ्या लाडक्या सर्व मित्र आणि मैत्रिणींच्या वतीनं मी अगदी मनापासून आपली आभारी आहे की आपण मला या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे.
प्रमुख उपस्थिती Satyadarshan चॅनलचे संपादक रवींद्र जोगीपेटकर, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष मनोज राठोड, लक्ष्मण राठोड, मनोज पवार, अंकुश राठोड, राज साळुखे, शिवराज जाधव, अनिल बिराजदार, वजीर मुजावर, काशीनाथ चव्हाण, गुरुनाथ चव्हाण, यनू चव्हाण, भोजू राठोड, रमेश राठोड, मुख्याध्यापक सचिन राठोड, मुख्याध्यापक रेवुरे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. सूत्रसंचालन यल्लाप्पा बनसोडे यांनी केले. गुरुवारी काशीनाथ भतकुनकी यांचे युवा शक्ती राष्ट्रशक्ती, शुक्रवारी अक्षय चंदेल यांचे छत्रपती संभाजी महाराजांचे चरित्र, शनिवारी सिद्धाराम पाटील यांचे स्वामी विवेकानंद या विषयांवर व्याख्यान होणार आहे. आयोजकांनी लाभ घेण्याचं आवाहन केलं आहे.